नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर आपण पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना जरूर शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपली एक कमेंट लिहायला अजिबात विसरायचं नाही. कुंती सोळा. त्या दिवशी एकसारखी मी रडतच होते. पाखराच्या पिल्लाला घरट्यात पोहोचवा म्हणणाऱ्या हळव्या पृथेनं आपल्या छबुकल्याला मात्र आज स्वतःच्या हाताने दूर लोटलं होतं. ते मूल कुठं जाईल, कुणाच्या हाती लागेल की वाहत वाहत ते सरळ सागराला मिळेल? तसं झालं तर? अनेक शंकांनी माझं मन घायाळ झालं. मान वर करावी असंही वाटत नव्हतं. कुणालाही तोंड दाखविण्याचं धैर्य होत नव्हतं. रात्री कुणीतरी कक्षात समई पेटवून गेलं. थोड्या वेळानंतर कुणीतरी आत आलं. माझ्या पाठीवरून हळुवार हात फिरवला. मला वाटलं ती धात्री असेल म्हणून मी तिच्यावर ओरडले, धात्री चालती हो इथून. तिचा स्पर्श सुद्धा मला नको होता. मुली वर बघ. मी दचकले. ते बाबा होते. समईच्या अंधुक प्रकाशात उभे होते. कक्षावर धात्रीचा पहारा नसल्यामुळं ते सरळ आत आले होते. मी डोळे पुसून त्यांच्याकडे पाहिलं. भीतीनं माझं मन पार गारठून गेलं. काय काय समजलं होतं त्यांना? धात्रीनं एक दिवसही दम धरला नाही की काय? आता काय काय ऐकावं लागणार? इतकं सर्व करूनही माझं भवितव्य उघडं पडणार की काय? माझा खांदा थोपटीत ते शांतपणे म्हणाले, कुंती, तुझ्या पित्याचं मथुरेहून आज भुर्जपत्र आलं आहे. त्यानं तुझ्या स्वयंवराची मांडणी करायला सांगितले आहे. त्याची तीव्र इच्छा दिसते आहे तशी. मी सुटकेचा निश्वास सोडला. काहीतरी बोलायचं म्हणून मी म्हणाले, जशी त्यांची इच्छा आणि तुमची आज्ञा. मला माहीत आहे मथुरेच्या आठवणीनं तुला दुःख होत होतं. आता ते थोडं हलकं होईल. तुझे माता पिता तुला लवकरच भेटतील. पूस ते डोळे, शोक आवर. त्यांना काही सुद्धा कळलं नव्हतं. ते काय बोलत होते ते मलाही धड कळत नव्हतं. कुं कुंती सतरा. स्वयंवराची तयारी सुरू झाली. बाबांना मी जशी तुमची आज्ञा असं म्हटल्यामुळं त्यांनी माझी संमती आहे असंच गृहीत धरलं आणि ते पुढच्या सगळ्या तयारीला लागलेही. माझं मन सैरभैर झालं. पारध्यानं मृगीचा करावा तसे अनेक विचित्र विचार माझा एकसारखा पाठलाग करू लागले. ज्यावेळी मी स्वयंवराची माला हातात घेऊन उभी असेन त्याच वेळी त्या पेटिकेत एखादा भुजंग वरच्या छिद्रातून आत शिरून माझ्या बाळाच्या गळ्याला विळखा घालून बसलेला असेल. ज्यावेळी मी बोहल्यावर उभी असेन कदाचित नेमक्या त्याच वेळी ती पेटिका नदीच्या तळाशी चिखलात रुतून बसलेली असेल.
ज्यावेळी वाद्यांच्या गजरात माझ्या मस्तकावर मंगलाक्षता पडत असतील त्यावेळी कदाचित एखाद्या खडकावर आपटून तिचं झाकण दूर उडून गेलेलं असेल. उघड्या पडलेल्या बाळाचा तेजस्वी सोनेरी दीप विझण्यासाठी आकाशात फिरणाऱ्या गारी गिदडांनी त्याच्यावर झडपा घालून त्याच्या मस्तकाला बोचकारलेला असेल. ज्यावेळी मी विवाहाची मंगल वाद्य ऐकत असेल त्याच वेळी माझा बाळ घोंगावणाऱ्या लाटांचं कर्कश मृत्युगीत ऐकत असेल. माझं मन कोळ्याच्या जाळ्यात अडकलेल्या मासळीसारखं तडफडू लागे. जास्त विचार करू लागले की ते जास्तच गुरफटत जाईल. मंचकावर उशीत तोंड खुपसून मी हमसाहमशी क्रंदू लागले. त्याचा गोल गोंडस चेहरा, कुरळे सोनेरी केस आणि कानातली लुसलुशीत कुंडलं दिवसभर माझ्या डोळ्यांपुढं एकसारखी नाचू लागत. जीवांच्या आकांतानं मी माझे डोळे गच्च मिटून घेई. कुंती अठरा. माझ्या स्वयंवराची आमंत्रणं आसपासच्या सर्व मान्यवर राजांना गेली. सगळं नगर त्याबद्दल चर्चा करीत होतं. मला माझ्या दैवगतीची कीव वाटत होती. पृथेची मी कुंती झाले होते, कुंतीची माता झाले होते आणि परत कुमारी म्हणून मी स्वयंवरासाठी उभी राहणार होते. जगातल्या कुठल्या स्त्रीला दैवानं माझ्या इतकं निर्दयपणे हवं त्या ठिकाणी फिरवलं असेल? पण माझ्या शब्दाला इथं कुणीतरी प्रतिसाद दिला असता काय? मला हे स्वयंवर नको म्हणून टाहो फोडून सांगितलं असतं तर प्रश्नांच्या माऱ्यांनी पुन्हा पुन्हा मला सर्वांनी फाडून खाल्लं असतं. स्त्री म्हणजे समाजाच्या कोंडवाड्यात सामाजिक संकेतांच्या दाव्यानं जखडलेली गायच जणू. तिला न आवडणाऱ्या अनेक गोष्टी खुल्या मनानं कधी बोलता येत नाहीत. जणू लक्ष लक्ष दुःख आकाशाच्या शांततेनं मूकपणे सहन करण्यासाठीच तिचा जन्म असतो. स्वयंवराचा दिवस येत चालला. सगळ्या नगरजनांचा उत्साह समुद्र भरती आल्यासारखा फेसाळू लागला. त्यांच्या राजकुमारीचं स्वयंवर होतं. निरनिराळ्या वैभवाची प्रदर्शनं त्यांना आता पाहायला मिळणार होती. माझं मन मात्र एकटंच देहाच्या अंधाऱ्या दालनात अश्रू ढाळी. मला माझ्या बाळाला एकदा पाजणं सुद्धा धड जमलं नव्हतं. आता कुंती आत एक आणि बाहेर एक अशी दोन आयुष्य जगू लागली. एक राजकुमारीचं आणि एक भग्नहृदयी मातेचं. त्या जीवाची या दोन कुंतींमध्ये केविलवाणी कुतरओढ होऊ लागली. राजस्त्रियांची दुःख ही राजवाड्यासारखीच मोठाली असतात आणि त्यांना कुलांच्या प्रतिष्ठेच्या तटानं नेहमीच घेरलेलं असतं. कुंती एकोणीस. स्वप्न म्हणजे स्मृतीचं बालक असावं. रोज रात्री मला चित्रविचित्र स्वप्न पडत. कधी स्वप्नात ते चंडोल पक्षाचं पिल्लू आपली चोच वासून केविलवाना आवाज काढीत ओरडे, तर कधी नदी किनाऱ्यावर बघितलेली ती सवत्स गाय हमरू लागे. तिचं बाळसेदार वासरू तिच्या मागून शेपटीचा भरीव गोंडा उंचावीत बागडताना दिसे.
एके दिवशी तर स्वप्नात एक भयानक दृश्य मला दिसलं. पाण्यातून हिंदकळत वाहणारी ती पेटिका नदीत एका दगडी खोबणीत अडकली होती. आतलं बाळ भुकेनं टाहो फोडून रडत होतं. त्याला पुढं कुणीच होऊन मायेनं उचलीत नव्हतं. लाटांनी ती पेटी हलताच बाळाला वाटे कुणीतरी आपणाला वर उचलायला आलं आहे. हातपाय हलवून ते कुणाच्या तरी कुशीत शिरायला धडपडल्यासारखं करू लागे. पण कुणीच त्याला वर उचललं नाही. ओरडून ओरडून ते थकलं. शेवटी भुकेपायी नुसते चिमुकले हातपाय झाडून झाडून त्यानं एका भयानक आचका दिला आणि ते कायमचं शांत झालं. पण ते शांत झालं नव्हतं. थोड्या वेळानं थंड झालेलं त्याचं शरीर हळूहळू हलू लागलं. कसं तरीच क्षणाक्षणाला त्याचं सोनेरी अंग जास्तच सोनेरी होत फुगू लागलं. पेटीचं झाकण त्यानं पायानं धाडकन उचकटून टाकलं. वाढत वाढत त्या आकाश पुरुषासारखं मोठं झालं. त्याची चर्या रागानं लाल झाली होती. कानातील कुंडलं तापली होती. त्याचे निळे डोळे क्रोधामुळं जांभळे दिसत होते. अश्वनदीच्या अफाट पाण्यावरून आपले अजस्र पाय टाकीत ते दन दन माझ्याच रोखानं धावून येत होतं. आपल्या मुठी आवळून रागानं दात ओठ खात म्हणत होतं, मा मातेच्या पवित्र नात्याला पायदळी तुडविणाऱ्या राक्षसीनी, प्रतिष्ठेच्या रेशमी कोशात दडून बसलेल्या कैदासिनी, थांब. त्यांना आपली वळलेली भक्कम मूठ माझ्या मस्तकावर मारण्यासाठी वर उचलली. मी किंचाळून ओरडले, धात्री धाव! कक्षाबाहेर धात्री उभीच असावी. माझी जीवघेणी किंकाळी ऐकून ती धावतच आत आली. माझ्या तोंडावरचा घाम पुशीत लगबगीनं ती म्हणाली, राजकुमारी, किती भ्याला आहात तुम्ही. स्वप्न बिप्न पडलं होतं की काय? धात्री, बाळ, मला काहीच बोलता येईना. त्या दासीला माझ्या यातना कशा कळणार? राजकुमारी, बाळ सुरक्षित आहे. तुम्ही उठण्याचीच मी वाट पाहत होते. माझ्या पाठीवरून हात फिरवीत ती दबक्या आवाजात म्हणाली. मी झटकन उठून तिचे खांदे गदागदा हलवून आनंदानं ओरडले, कुठं आहे? कुणाला मिळालं ते? तिनं बाहेर उभ्या असलेल्या एका कोळ्याला आत बोलवून घेतलं. वाकून तो कक्षात आला. मी त्याला एकदम तीन चार प्रश्न विचारले. कुठं गेली ती पेटिका? कुणाला मिळाली? ज्याला सापडली त्यानं बाळाला आपल्या जवळ घेतलं की नाही? राजकुमारी, ती पेटिका अश्वनदीतून चर्मण्यवती नदीत गेली. चर्मण्यवती नदीतून कनकपुराजवळ ती यमुनेत गेली. यमुनेत ती प्रयागजवळ गंगेत गेली. प्रयागपासून पन्नास योजनांवर ती काशी राज्याजवळ अंगदेशातील चंपानगरीजवळ गेली. कुणाला ती मिळाली? दैवयोग बलवत्तर म्हणून एका सारथ्यानं पाण्याबाहेर काढली ती. तीनशे योजनांचा प्रवास करून आलेली होती ती पेटिका. सारथी? होय राजकुमारी, त्या सारथ्याच्या स्त्रीनं त्या बाळाला जवळ घेतलं. त्याला बघताच तिला पाणा फुटला. तो मुलगा सारथ्याच्या पर्णकुटीत सुखरूप आहे. क्षमा असावी राजकुमारी, पण तो मुलगा कुणाचा? कुठल्या पाषाण हृदयी मातेनं त्याला मृत्यूच्या मुखात लोटलं होतं?
तो मुलगा दुर्वास ऋषींच्या महायज्ञाचा आहे. त्याच्या अंगावर गळ्यातील मोत्यांच्या कंठा फेकीत मी म्हणाले, कुणालाही काही बोलू नकोस. गुरुदेव दुर्वास? भिवून एक अस्पष्टसा उद्गार काढीत लगबगीनं कंठा घेऊन तो चुपचाप निघून गेला. माझं मन शांत झालं. आनंदानं मी धात्रीला मिठी मारली. माझ्या डोळ्यातून निघणारी अश्रूंची धार तिची तिची कुंचकी भिजवू लागली. त्यात एका राजकुमारीचे असहाय्यतेचे दुःखाश्रू होते आणि आपल्या बाळाच्या सुरक्षिततेसाठी तळमळणाऱ्या एका मातेचे आनंदाश्रू होते. कुठंही का असेना, तो सुखरूप होता.